वासच आलाय मस्तपैकी. आता बघूया कसं लागते कालवण. हे बघ, शिजलंय. आता गॅस बंद करते. आता उतरून घेऊया आपण आणि आता जेवण वाढायला सुरुवात करूया. ही सकळा माशाची गाबोली आहे. याला आता हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून वाफ देऊन घेऊया पहिली मोदकांच्या करंड्यात. आज ना बोडणीवरून पाला मासा आणलाय, त्याच्यामध्ये हे अंड निघालंय आणि तर आज पाला मासाचं कालवण करूया. आणि ही गाबोली आता बॉईल करायला म्हणजे वाफवून ठेवायला घेऊया. कारण चांगलं अर्धा तास तरी आपण ही वाफ देऊन घेऊया याला आणि नंतर मग मीठ मसाला लावू पुन्हा. गाबोली फ्रायसाठी बघा चिंचेचा कोळ घेतला आहे, आलं लसूण पेस्ट आणि आता मीठ टाकूया. एकत्र मिक्सर हे मसाला तयार करून घेऊया पहिला, म्हणजे ते एकदा लावलं ना की तळायला मिळतील. हळद, हिंग आणि कोथिंबीर टाकूया. मसाला टाकते त्याच्यामध्ये. हे तर मिक्स करून घेऊया आणि मग लावूया त्याला. कापून घेऊया आता. वाफ दिली त्याला ना चांगली मस्त कडक झाली, कापायला चांगली मिळते. आता याला मीठ मसाला लावून घेऊया. असं एक एक ह्याला ना अंड्याला मीठ मसाला लावून घेऊया आणि एक थोडा वेळ ठेवूया आणि मग फ्राय करूया. ही छोटी गाबोली आहे ना ती पाला माशाची आहे. आता हे पीठ तयार केलं ना अंड्याला लावायला, हे तांदळाचं पीठ आहे, थोडंसं बेसन घेतलं आहे, रवा घेतला आहे, हे तिखट घेतलं आहे आणि मीठ घेतलं आहे. हे आता सगळं मिक्स करूया. आणि ह्याच्यामध्ये टाकूया थोडंसं कॉर्नफ्लॉवर, हे मिक्स करूया. आणि हे कॉर्नफ्लॉवर पण मिक्स करूया. आता हे एक एक अंडं लावून घेऊया. गाबोली घेताना त्या मावशींना विचारलं कुठली गाबोली चांगली लागते, तर त्या बोलल्या सकाळची गाबोली चांगली लागते. बाकी इतर गाबोल्या होत्या भरपूर 2-3 प्रकारच्या, पण त्याही सकाळची घ्यायला सांगितली, सकाळा माशाची. आता बघूया कशी लागते ती. माझ्या चॅनलला जर कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. आता गाबोली तळायला सुरुवात करूया. चला ते सगळ्या टाकून घेऊया आता एकदाच, जेवढ्या राहतील तेवढ्या. मस्त अशा आलटी पालटी करून त्यांना मंद गॅसवर शिजवून घेऊया त्यांना. आता हे सगळ्या पलटी करून घेऊया, एका बाजूने शिजले आहेत, सगळ्या पलटी करूया आता. आता ना मंद गॅसवर दुसऱ्या बाजूने शिजवून घ्यायचं. थोडं वरून तेल सोडूया त्याला आणि पलटी झाल्या काय. आता थोडं तेल टाकूया, म्हणजे दोन्ही बाजूनी खरपूस भाजले जातील त्या. आता हे तुकड्यांमध्ये ना हळद हिंग टाकून घेऊया. हळद हिंग मीठ आहे आणि मसाला. आता मसाला आता सगळं मिक्स करूया आणि आता कालवणाला फोडणी देऊया. मस्त एकदम ताजा ताजा पाला होता. गाबोलीवाला ह्या दिवसात मिळतो ना. तूप गरम झालं तर तेल टाकूया. मला लसूण टाकूया. मला भरपूर आलं लसूण टाकले. मिरची टाकूया तोडून तोडून. तेल तुम्ही कमी जास्ती टाकू शकताय आणि मसाला टाकला की जरा फोडणीला कलर येईल. थोडा मसाला टाकला. फोडणीवर आता मच्छी टाकूया. आता चिंच टाकूया. कांदा वाटणाचं आंबट तिखट कालवण करूया आता. चला आता त्याच्यावर झाकण ठेवूया. चला झालं, आता आपलं कालवण तयार झालं. आता कोथिंबीर टाकूया. आंबट तिखट कालवण मस्तपैकी. हे बघ, मस्त झालं ना, वासच आलाय मस्तपैकी. आता बघूया कसं लागते कालवण. हे बघ, शिजलंय. तर गॅस बंद करते. आता उतरून घेऊया आपण आणि आता जेवण वाढायला सुरुवात करूया. चला, आता जेवण वाढलंय, आता जेवायला या.